हरे कृष्णा, मी krishnavi. भगवद्गीता सिरीजच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सर्वांचे परत एकदा मनापासून स्वागत. आज आपण भगवद्गीतेतील दुसऱ्या अध्यायातील श्लोक क्रमांक 8 बघणार आहोत. सर्वात प्रथम जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये जय श्री कृष्णा लिहा. चला तर मग सुरू करूया. नहि प्रपच्छामि ममापनुद्यात् यच्छोकमुच्छोषणमिन्द्रियाणाम् अवाप्य भूमा वसपत्नवृत्तं राज्यसुराणामपि चाधिपत्यम. माझी इंद्रिये शुष्क करू पाहणाऱ्या शोकाला ज्यायोगे नाहीसे करता येईल असा उपायच मला दिसत नाही. स्वर्गातील देवांसारखी सार्वभौमत्व असलेली वैभवशाली तसेच निष्कटंक राज्य प्राप्त करून सुद्धा मला या शोकाचे निराकरण करता येणार नाही. तात्पर्य, धर्मतत्वे आणि नीतिनियमांच्या ज्ञानावर आधारित असे अर्जुनाने अनेक युक्तिवाद केले, परंतु असे प्रतीत होते की आपले आध्यात्मिक गुरु भगवान श्रीकृष्ण यांच्या सहाय्याविना तो आपली वास्तविक समस्या सोडवू शकला नाही. ज्या समस्यांमुळे त्याचे संपूर्ण अस्तित्व शुष्क पडत होते त्या समस्यांचे निराकरण करणे हे आपल्या तथाकथित ज्ञानाद्वारे अशक्य आहे हे त्याने जाणले. भगवान श्रीकृष्णांसारख्या आध्यात्मिक गुरुविना आपल्या अडचणी सोडवणे त्याला अशक्यप्राय झाले. जीवनातील समस्या सोडवण्यासाठी पुस्तकी ज्ञान, विद्वत्ता, उच्च पद इत्यादी सर्व व्यर्थ आहे. केवळ श्रीकृष्णांसारखाच आध्यात्मिक गुरु या संदर्भात सहाय्य करू शकतो. म्हणून यावरून असा निष्कर्ष निघतो की पूर्णपणे कृष्ण भावना भावित असणारा मनुष्यच वास्तविकपणे आध्यात्मिक गुरु असतो, कारण तो जीवनातील समस्या सोडवू शकतो. भगवान श्री चैतन्य महाप्रभू सांगतात की एखाद्याची सामाजिक श्रेणी कोणतीही असली तरी तो कृष्ण भावनेच्या विज्ञानात पारंगत असल्यास तोच खरा आध्यात्मिक गुरु होय. किबा विप्र किबा न्यासी शूद्र के निर्णय येई कृष्ण तत्ववेत्ता सेई गुरु है. एखाद्या व्यक्तीचे विप्र असणे, हीन जातीत जन्माला येणे किंवा संन्यासाश्रमात असणे हे महत्त्वपूर्ण नाही. जर व्यक्ती श्रीकृष्ण विज्ञानामध्ये पारंगत असेल तर ती परिपूर्ण आणि अधिकृत आध्यात्मिक गुरु होय. म्हणून कृष्ण भावनेच्या विज्ञानात पारंगत असल्याविना कोणीही प्रमाणित आध्यात्मिक गुरु होऊ शकत नाही. वैदिक साहित्यामध्येही सांगण्यात आले आहे की षटकर्म निपुणो विप्रो मंत्रतंत्र विशारद अवैष्णवो गुरु न स्यात् वैष्णवाश्वपचो गुरु. संपूर्ण वेदविद्येमध्ये तज्ज्ञ आणि विद्वान असा ब्राह्मणही वैष्णव किंवा कृष्ण भावनेच्या विज्ञानात पारंगत असल्यावाचून आध्यात्मिक गुरु होण्यास पात्र होऊ शकत नाही. तथापि एखादी व्यक्ती जर हीन जातीत जन्माला आली असली तरी ती वैष्णव किंवा कृष्ण भावना भावित असल्यास आध्यात्मिक गुरु होण्यास योग्य आहे. भौतिक अस्तित्वातील जन्म, जरा, व्याधी आणि मृत्यू या समस्यांचा प्रतिबंध धनसंचयाने किंवा आर्थिक समृद्धीने होऊ शकत नाही. जगामध्ये असे अनेक राष्ट्रे आहेत जे जीवनातील सुखसोयींनी समृद्ध, संपत्तीने परिपूर्ण आणि आर्थिकदृष्ट्या विकसित आहेत, तरीसुद्धा त्या ठिकाणी भौतिक जीवनातील समस्या आहेतच.
विविध मार्गांद्वारे ते शांती प्राप्त करण्याचा प्रयत्न करीत आहेत. परंतु त्यांनी प्रत्यक्ष श्रीकृष्णांकडून मार्गदर्शन घेतले किंवा कृष्ण भावनेचे विज्ञान स्पष्ट करणारे गीता भागवतासारखे ग्रंथ श्रीकृष्णांच्या प्रतिनिधीकडून समजून घेतले तरच त्यांना खरे सुख आणि शांती प्राप्त होऊ शकते. आर्थिक विकास आणि भौतिक सुखसोयींमुळे एखाद्याचे कौटुंबिक, सामाजिक, राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय संबंधात यासंबंधीचे दुःख दूर होऊ शकत नाही. असे असते तर अर्जुनाने म्हटले नसते की पृथ्वीवरील प्रतिस्पर्धी विरहित राज्य किंवा स्वर्गलोकातील देवतांसारखे सार्वभौमत्वही माझा शोक दूर करू शकत नाही. म्हणून त्याने कृष्ण भावनेचा आश्रय घेतला. शांती तथा समाधान प्राप्तीचा तोच योग्य मार्ग आहे. आर्थिक प्रगती किंवा जगावरील सार्वभौमत्व भौतिक प्रकृतीच्या प्रलयामुळे क्षणार्धातच विनाश होऊ शकतो. आता मनुष्य चंद्रलोकावर जाण्याचा प्रयत्न करीत आहे, परंतु उच्चतर ग्रहलोकावर जाण्याइतपत प्रगतीचाही विनाश एकाच फटक्यानिशी होऊ शकतो. भगवद्गीताही याची पुष्टी करताना म्हणते, क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशंती. जेव्हा पुण्यकर्माच्या फळांचा अंत होतो तेव्हा मनुष्याचे आनंदाच्या अच्युत शिखरावरून जीवनातील अत्यंत खालच्या पायरीवर पतन होते. जगातील अनेक राजकारण्यांचे याप्रमाणे अधपतन झाले आहे. असे पतन केवळ अधिक शोकालाच कारणीभूत होते. यास्तव शोकमुक्तीसाठी आपण अर्जुनाप्रमाणेच श्रीकृष्णाचा आश्रय घेतला पाहिजे. म्हणून अर्जुनाने श्रीकृष्णांना निश्चितपणे आपल्या समस्यांचे निराकरण करण्यास सांगितले आणि तोच कृष्ण भावनामृताचा मार्ग आहे. धन्यवाद. हरे कृष्ण.